खूप काही बेडकं उड्या मारत असताना दोन बेडकं मोठ्या खड्ड्यात पडतात आणि ते खूप प्रयत्न करतात, पण ते दोन्हीही त्यांना असं वाटतं आता आपले प्रयत्न कामी पडणार नाही. पण वरचे काही बेडकं म्हणतात, अरे तुम्ही काहीच प्रयत्न करू नका, तुम्ही आता काहीच करू शकणार नाही. तर त्यातला एक बेडूक शांत म्हणजेच तो प्रयत्न करायचा सोडून देतो, पण दुसरा बेडूक जो असतो तो बाहिरा असतो, तो मात्र त्याचे प्रयत्न सोडित नाही आणि शेवटी एक मोठी झेप घेतो आणि उर उंच उडी मारतो. तर तो प्रयत्नाने तो बाहेर निघतो आणि मग ते बे त्याला असं वाटतं की हे वरले जे बेडकं होते ते आपल्याला प्रोत्साहित करीत होते, कारण तो बाहिरा होता. पण जो प्रयत्न केलाच नाही तो खड्ड्यातच राहिला. मला सांगायचं एकच आहे की असंच काहीतरी, आणि ही गोष्ट मा बेडकांसाठी नव्हती, समाजात खरोखरच असं होतं आहे. तर काही काही लोकांकडं पैसा नसल्यामुळं ते एकदम शांत बसून राहते, कारण त्यांच्याकडं पैसा नसतो. पण मला एक सांगायचं आहे, थोडाफार प्रयत्न जर केला ना तर काहीतरी यशस्वी होतंच. आमच्याही जीवनात असंच काहीतरी वाईट प्रसंग चालू आहे, खूप वाईट प्रसंग चालू आहे, पण त्याला नाविलाज आहे. शेवटी देव साथ देईन तेव्हा प्रयत्न तर भरपूर करतो आहे. तर अशी वाईट वेळ चालू आहे की सांगूही शकत नाही आणि कोणाला शेअर पण करू शकत नाही, कारण आमचे दुःख हे आम्हालाच माहिती आहे. त्या बेडकासारखीच झाले प्रयत्न सक्सेस तर आहे, नाहीतर मग सांगता येणार नाही काय होईन या जीवनाचं. जगात असे लोक हुशार आहेत, ज्याच्याकडं पैसा भरपूर आहे ते कोणतेही कामं करतात, कोणतंही उड उलाढाल करतात, पण ज्यांच्याकडं पैसा नाही ना ते माणसं माग मात्र माघारीच असतात बरं का. तेव्हा एवढीही गरिबी नसावं. प्रयत्न भरपूर करतोय, रात्रंदिवस प्रयत्न करतोय, कष्ट करतोय, पण देव पण बघा ना यशस्वी होऊन देतच नाही काय काय माहिती आम्हाला मग. आणि एक असं असतं, जे खरे कष्ट राहतात त्यांना कष्टच असतात बरं का, आणि जे असे खोटं नाटक करतात ना ते खूप यशस्वी होत चालतात, कारण पैशाच्या जोरावर कुठेही माणूस पोचतं. आणि वशिला पैसा कुठं पण मोठ्या मोठ्या ठिकाणी पैसा जरी दिला ना तर तिथं वशिलेबाजी कामं होतात. पैसा सर्वस्व आहे माणसाचा, आणि गरीब लोकांकडं पैसा नसल्यामुळं ते माघारी राहतात. नुसतेच कष्टाने काही नाही, ज्यांनी हरामाचा याचा त्याचा पैसा करून ते मोठे होतात तेच पुढं जातात.
तसं आम्ही जसं लग्न झालं तसं माया नवऱ्या तर न माया नवऱ्याच्या तर नशिबी जन्मापासून त्यांचं आलं अवघड आहे. शेवटी गरिबीचे त्यांच्या नशिबी जन्म झाल्यापासून तर गरिबी तर गरिबी, आतापर्यंत गरिबीच चाले. खूप प्रयत्न करून पण यशस्वी होत नाही माणूस. तेव्हा पैसाच आधी लागतो काहीतरी. खूप शून्यातून पुढं यायचं म्हणल्यावर लवकर येत नाही हो. माझ्या नवऱ्याचे तर पहिल्यापासून हाल आहे. बाप गेला, पुन्हा कष्टाला लागले, पुन्हा अजूनपर्यंत कष्ट करते तरी हाती धोपटणंच आहे आपल्यावाले. तेव्हा आता पाण्या का पाणी पळतं काय हो, आले मला उचलून घे. आणि शेवटी माया नशिबी देवाने असं घातलं. शेवट त्यांचं किती नश देव पण एखाद्याच्या नशिबाशी किती खेळतं बघा ना. खूप वाईट वाटतं. आणि माझ्या नवऱ्याचे कष्ट पाहून तर मला अक्षरशः रडायला येतं आहे. खरे कष्ट करतं त्यालाच देव हे नसतं बरं का. अक्षरशः मानावर रडलं बाई ग. जाऊ द्या, वय नशिबाने काय व्हायचं ते. हां, शेवटी नशिबापुढं नाही कोणाला जाता येत. देव पण खोट्याला जास्त साथ देत असतो. पण लक्षात ठेवा, किती खोट्याला देवाने साथ दिली ती थोड्या दिवसासाठी असती, हे पण शिकलोय बरं का जीवन जगत असताना. खूप काही असे बघितलेले, गरिबीत गेले आणि श्रीमंत झाले असं पण बघितलेलं आहे. पण काय माहिती आमच्या नशिबी आहे का शेवटपर्यंत कष्टाचे. आतापर्यंत काही यशस्वी झालं नाही. नुसते खड्डे खड्डे, एक खड्डा बुजला का तो खड्डा, तो खड्डा बुजला का तो खड्डा, नुसते खड्डेच खड्डेच चालू आहे आम्हाला. तेव्हा कोणाच्या नशिबी काय, कोणाच्या नशिबी काय सांगताच येत नाही. आणि चला, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा बरं का, कारण एखाद्याच्या व्हायरल होत जाय असलं तर कसंही होतं म्हणा, तसं काही नाही. तेव्हा आमचं नशीब तर फुटकाच का काय माहिती आता आयुष्यभर. त्यात शेळ्याने तर इतका धोका दिला का बा, शेळ्या आपोआप आजार येतो, आजार आला काळ्या जिबी पडतात आणि ते शेळ्या लगेच मरून पडते. खूप दवाखाना करून पण प्रयत्न शेवटी अपयशीचे. निम्म्या शेळ्या मरून गेल्या, निम्मे बकरं मरून गेले. काय एखाद्याचं लईच आडो पडलं का आडोच पडत चालतं.
तर चला, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. तर आता जायचं आहे घरी, संध्याकाळ झाली. एवढं मोठं ऑपरेशन तरी उठले, कष्ट करायला लागले, पण नाहीच देवाला येऊ सुद्धा किव येत नाही.